सांगली मिरज परिसरात मोटरसायकल चोरीच्या घटना मोठ्या संख्येनं घडत आहेत. चोरी झालेल्या मोटरसायकल सापडण्याचे प्रमाण अल्प असल्यामुळे नागरिकांना मोठे नुकसान सहन करावे लागत आहे. ज्यादातर नागरिकांनी कर्ज काढून मोटरसायकल विकत घेतलेल्या असतात. चोरी झालेल्या दुचाकींना इन्शुरन्स नसल्यामुळे विनाकारण नागरिकांना कर्जाचे हप्ते भरावे लागतात. मोटरसायकल चोरट्यांपासून दुचाकी वाचवण्यासाठी मिरजेतील एका मोटरसायकल मेकॅनिकल शशिकांत बिरनगी यांनी एक शक्कल लढवली आहे. त्यांनी आपल्या 1996 मॉडेल असलेल्या जुन्या हिरोहोंडा गाडीला मॉडिफाय करून सेन्सर बसवलं आहे आणि पूर्ण गाडी रिमोटच्या सहाय्याने ऑपरेटिंग होते. गाडीला अन्य कोणीही व्यक्तीने हात लावल्यास गाडीचा सायरन वाजून जोरदार आवाज येतो. तसेच गाडीचे इंडिकेटर गाडी चालू करण्यासाठी रिमोटचा वापर करावा लागतो. त्यामुळे गाडी चोरट्यांना याचा चाप बसणार आहे. केवळ 1500 रुपयात गाडी सुरक्षेचे किट बसवण्यात आले आहे. नव्या आणि जुन्या अशा दोन्ही प्रकारच्या गाड्यांना हे किट बसवता येते. त्यामुळे गाडी चोरांपासून संरक्षण मिळते.
माझं नाव शशिकांत हनुमंत बिरणगी. माझं गॅरेज कोकणी तालीम वकारबाग येथे आहे. असं माझी गाडी, माझ्या मित्राची गाडी एकदा चोरीला गेली होती. मग मला वाटलं की गाड्याचं चोऱ्याचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. मला वाटलं की माझी गाडी 1996 मॉडेल गाडी आहे, ते माझ्या गाडीला मी मॉडिफाय केलं. मग त्याला मला असं वाटलं की त्याला रिमोट कंट्रोल बसवावं, जेणेकरून गाडी चोरीला जाऊ नये, कोण हात लावू नये किंवा कोण गाडीवर बसू नये. पण त्या गाडीमध्ये असे फॅसिलिटी आहे की पहिल्यांदा कोण टच केलं की सांगते की गाडीला हात लावू नका म्हणून. नंतर परत टच करायला गेलं तर ते सायरन करते, त्यामुळे ते चोरीचं प्रमाण टाळतो आहे. कमीत कमी मला 1,500 खर्च आला. त्याचा फायदा, गाडीपाशी कोण थांबत नाही, गाडीला कोण हात लावत नाही. हात लावून तर सायरन केल्यामुळे ते बाजूला सरकतात आणि गाडी आपलं पार्किंगमध्ये गाडी कुठं लांब असेल तर ती ओळखता येते. चार इंडिकेटर लागतात, सायरन वाजते. माझी गाडी 1996 मॉडेल असताना सुद्धा जुन्या गाडीला सुद्धा हे फॅसिलिटी करता येतात, नवीनला सुद्धा करता येतात. नवीनची स्टार्टरवाली गाडी असेल तर त्याला स्टार्टरसुद्धा लागू शकतो रिमोटवरून. आणि लिमिटवर तुम्ही लॉक केला तर तुमची किल्ली स्वतःची घातला तरी बी चालू होत नाही, लिमिटवरून लॉक काढावा लागतो. मोटरसायकल चोरीच्या दृष्टीनं हे अतिशय चांगलं आहे, तुम्ही पण करून घ्या. मी स्वतः केलेलं आहे, तुम्ही बघू शकता.